आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आणखीन तीन शिक्षणाधिकारी रडारावर. आपण समोर दुसरी सुद्धा अपडेट पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. 15 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. विभागातील शिक्षण उपसंचालकाने बनावट कागदपत्राद्वारे नियुक्त व मान्यता मिळालेल्या शिक्षकांना पदोन्नती देत त्यांच्या शालार्थ IDला मान्यता दिली. या प्रकरणी सदर पोलिसांनी थेट उपसंचालक उल्हास नरड यांनाच अटक केली. आता त्यांच्याकडून शिक्षण उपसंचालकाचे पदही जाण्याची शक्यता आहे. त्याच्याशिवाय आणखीन तीन शिक्षणाधिकारी पोलिसांच्या रडारवर असल्याची माहिती आहे. बनावट कागदपत्राच्या आधारे नियुक्तीचे कागदपत्र तयार करून पदोन्नती घेणारा पराग कुडके त्यांच्या निमित्ताने हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. त्याने 2017 ते 2023 या दरम्यान नागपुरातील यादवनगरात असलेल्या यस निलंबनाची कारवाई अटळ. पोलिसांनी विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांची 2 दिवसाची पोलीस कोठडी रवानगी आली. त्यामुळे आता त्यांच्यावर विभागाकडून निलंबनाची कारवाई होण्याची दाट शक्यता अशी आहे. त्या संदर्भात शिक्षण आयुक्ताकडून प्रस्ताव पाठविला जाऊ शकतो. नियमानुसार ही कारवाई होणार आहे. मात्र अशा प्रकारे शिक्षण उपसंचालकाला अटक होण्याची ही पहिलीच वेळ आहे. केबी उच्च प्राथमिक माध्यमिक विद्या मंदिर शाळेचा शिक्षक असलेल्या बनावट कागदपत्रे तयार केली. त्या आधारे त्याने लाखनीच्या देवताळा तालुक्यातील नानाजी फडके विद्यालयात मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती मिळवली. यासाठी त्याने उपसंचालकाच्या माध्यमातून शालार्थ ID तयार केला. मात्र त्यासाठी त्याला उपसंचालकासह नागपूर आणि भंडाऱ्यातील शिक्षण अधिकाऱ्याची मदत झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे येत्या काळात तीन शिक्षणाधिकारी पोलिसांच्या रडारावर येण्याची शक्यता आहे. दरम्यान पोलिसांनी शनिवारी तारीख 12 उपसंचालक कार्यालयातील कनिष्ठ प्रशासक रवींद्र पाटील यांचीही चौकशी करण्यात आली. याबाबत पोलिसांनी दुजोरा दिला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शासनाचा निर्णय, या नावापुढे संबोधन लावण्याची मुभा, ड्रेस कोडमुळे बदलणार लुक, शिक्षकांना वाहनावर लावता येणार बोधचिन्ह. डॉक्टर, इंजिनियर, वकिलाप्रमाणे आता शिक्षकांच्या नावापुढेही इंग्रजी भाषेत विद्यार्थी TR तर मराठी T असे संबोधन लिहिता येणार आहे. तसेच शिक्षकांना ड्रेस कोड राहणार असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शालेय शिक्षण विभागाने नुकताच घेतला आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेअंतर्गत कार्यरत शिक्षकांच्या नावापूर्वी इंग्रजी भाषेत TR तर मराठी भाषेत T असे संबोधण्यात लावण्यात येणार आहे. या संदर्भातील बोधचिन्ह पुणे येथील शिक्षण आयुक्त यांनी सुनिश्चित केले आहे. त्यामुळे हे संबोधन व बोधचिन्ह शिक्षकांना त्यांच्या वाहनावरही लावता येणार आहे. शिक्षक हे भावी पिढी घडवीत असतात, तसेच जनमानसात त्यांच्याकडून गुरु तसेच मार्गदर्शक म्हणून पाहिले जाते. सामान्यतः हे अनुकरणप्रिय असतात. त्यामुळे शिक्षकी पदाची वेशभूषा ही महत्त्वाची असते. ही बाब विचारात घेता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, अल्पसंख्याक आदी सर्व व्यवस्थापना अंतर्गत अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित तसेच अल्पसंख्याक व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या व सर्व बोर्डाच्या शाळेतील कार्यरत शिक्षकाकरिता दैनंदिन पेहराव कशा पद्धतीचा असावा याबाबत शालेय शिक्षण विभागाद्वारे मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. शिक्षकांच्या असा असेल ड्रेस कोड. शासन ज्या नवीन परिपत्रकानुसार सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव शिक्षकी पदास अनुसरून असावा. सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा. म्हणजेच महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने पेहराव करावा. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट किंवा आणि ट्राउझर, पॅन्ट, शर्ट इन करून परिधान केलेला असावा. गडद रंगाचे चित्र विचित्र नक्षीकाम आणि चित्रे असलेले पेहराव परिधान करू नये असे. तसेच शिक्षकांनी जीन्स व टी शर्टचा वापर इंग्रजीत TR तर मराठीत टी. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेअंतर्गत कार्यरत शिक्षकाच्या नावापूर्वी आता इंग्रजी भाषेत TR तर मराठी भाषेत टी असे संबोधन लावण्यात येणार आहे. पुणे येथील शिक्षण आयुक्त यांनी निश्चित केल्याप्रमाणे संबोधन व बोधचिन्ह शिक्षकांना त्यांच्या वाहनावरही लावता येणार आहे. शाळेमध्ये करू नये. परिधान केलेला पेहराव स्वच्छ व नीटनेटका असावा याची दक्षता सर्व शिक्षकांनी घ्यावी. शाळेने सर्व शिक्षकांकरिता एकच ड्रेस कोड ठरवण्यात यावा. पुरुष व महिला शिक्षकांकरिता परिधान करावयाच्या पेहरावाचा रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने निश्चित करावे. पुरुष शिक्षकांनी परिधान करावयाचा शर्टचा रंग हा फिकट असावा, पॅन्टचा रंग गडद असावा. महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे यांचा वापर करावा. स्काउट गाईडच्या शिक्षकांना स्काउट गाईडचे ड्रेस राहतील. वैद्यकीय कारण असेल तर पुरुषांना महिलांना बूट वापरण्यातून सवलत देण्यात येणार आहे.